ॲक्च्युली माझी पंचवीसशे रुपयापासून स्टार्टिंग होती, म्हणजे अडीच हजारापासून स्टार्टिंग होती. आज चार कोटीपर्यंत आपला टर्नओव्हर झालेला आहे. तरुण जे आहेत आपले की ते मग बोलतात की आम्हाला बिझनेस करण्यासाठी भांडवल लागतं, बरोबर आहे. ते भांडवलची काही गरज नाही आहे. असा पण हा व्य- व्यवसाय तुम्ही करू शकता की जेणेकरून तुमच्या इथं तुम्ही एखादं छोटीसं ऑफिस करून त्या ऑफिसमध्ये फक्त मार्केटिंग करायची आणि मार्केटिंग केल्यानंतर तुम्हाला फक्त ऑर्डर करायची आणि ऑर्डर घेतल्यानंतर मला ते फॉरवर्ड करून मी तुम्हाला ॲज it is ज्या साईज तुम्ही देणार आहेत त्याच्याप्रमाणे मटेरियल बनवून पाठवणार आहे. तुम्हाला फक्त तिथे इन्स्टॉलेशन करायचं आहे. अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता, म्हणजे not investment टाकता पण.
नमस्कार मंडळी, Startup with yash kashidच्या परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी आलोय पुण्यातील Suraj Kuchekar यांच्या माउसस्टॉप या स्टार्टअपला भेट देण्यासाठी. या स्टार्टअपमध्ये ते मागच्या सात वर्षांपासून मस्किटो मेश म्हणजेच मच्छर जाळी बनवतात आणि आज त्यांच्या या व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर दोन कोटीपर्यंत पोहोचला आहे. तर त्यांच्या या व्यवसायाची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून आपले येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चल तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, तर आज आपल्या सोबत आहे माउसस्टॉप या कंपनीचे सर्वेसर्वा. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर, मस्त मजेत आहे.
अ, सर, सर्वात आधी तर मला तुमची एक ओळख आणि माउसस्टॉप ही कंपनी नेमकी काय करते आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचते त्याबद्दल एक सांगा.
ॲक्च्युली माझं नाव सूरज, मी प्रॉपर पळसदेवचा, म्हणजे इंदापूर तालुक्यातून. आता ॲक्च्युली आपण काय करतो की मॉ मॉस्टॉप इन्सेक्ट शील्ड म्हणजे काय, म्हणजे आपण मच्छरांच्या टोटली मोटराईज मॅन्युअल अशा जाळ्या बनवतो जे आजकालच्या परिपूर्ण जीवनात लागतात, जसे की इन्सेक्टचं खूप प्रमाण वाढल्यामुळं.
हां, मग ह्या व्यवसायाकडे तुम्ही कसे आले? ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ॲक्च्युली ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो, पुण्यामध्ये मी दोन हजार सोळाला आलो.
हां.
सोळाला आल्याच्यानंतर मला बेसिक पॅकेज होतं अडीच हजार. तर त्या अडीच हजारामध्ये माझं काही भागत नसल्यामुळं मी ह्या व्यवसायाकडे वळालो. मग त्या व्यवसायाकडे वळताना डायरेक्टली व्यवसायाकडे स्टार्टअप नाही झाला. स्टार्टिंगला मी तशाच कंपनीमध्ये काम केलं. त्या कंपनीसोबत काम करताना खूप अडचणी आल्या. बेसिक सॅलरीवरून अडीच हजारावरून माझं सतरा हजार स्केलवरती गेलं लास्ट.
हां,
तर तिथून मला समजलं की आपण हा व्यवसाय करू शकतो. मग तो व्यवसाय ज्यावेळेस माझ्या लक्षात आला की हा व्यवसाय जो आहे तो आपण चांगल्या लेवलला एक्सपेंड करू शकतो.
म्हणजे हा प्रोडक्टच का निवडला तुम्ही? म्हणजे माउसस्टॉप किंवा मेश मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ही का निवडलं थोडक्यात?
ॲक्च्युली मी त्याच्यामध्ये डीपमध्ये शिरलो की आपण हा व्यवसायच का करायचा.
हां,
तर आज आपण पाहतोय की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये हेल्थच्या रिगार्डिंग किती इश्यूज आहेत, म्हणजे जसं की चिकुनगुनिया असेल तुमचं, डेंग्यू असेल, मलेरिया असेल, असे फिवर्स अनेक इश्यू आहेत.
डेंगू असेल.
त्याच्यामुळं हा प्रॉडक्ट आपला चालणार आहे आणि जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत हा बिझनेस आहे. ह्या अँगलने मी गेलो ह्या बिझनेसमध्ये.
मग ज्यावेळेस तुम्ही या व्यवसायात उतरायचा प्रयत्न केला, म्हणजे उतरले, तो सुरुवातीचा टप्पा कसा होता? म्हणजे तुम्ही माहिती कुठून मिळवली, यासाठी कोणत्या मशिनरी लागतील, म्हणजे ते सुरुवात कशी होती आणि कॅपिटल कसं उभं केलं यासाठी?
ज्यावेळेस ॲक्च्युली मी दोन हजार अठराला नोकरी सोडली, दोन हजार अठराला नोकरी सोडल्याच्या नंतर माझ्या खिशामध्ये विदिन एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये होते. तिथून मी जे Startup केला, स्टार्टिंगला मी दिल्लीवरून मटेरियल ह्याच्यामध्ये बनवायचो, जसं की इन्स्टॉल करून द्यायचे ते मला.
हां.
मी इथं आल्यानंतर फक्त खाली माझ्याकडनं पॅकेट खोलायचो मी आणि ते इन्स्टॉलेशन व्हायचं, फक्त इन्स्टॉलेशन व्हायचं.
असेंबल करून देते, इन्स्टॉल करून देते.
हां, इन्स्टॉल व्हायचं. तशामध्ये मग मी पहिला स्टार्टअप माझा असा झाला की फॅक्टरी नव्हती, काही नव्हती, आपण फक्त मटेरियल यायचं आणि मटेरियल फक्त इन्स्टॉल करून द्यायचं. तर एक लाख पंच्याहत्तर हजारामध्ये मी स्टार्टिंगला एक लाखाची ॲक्टिवा घेतली आणि एक सत्तर हजाराचं माझं पॅकेज राहिलं जस्ट डायलचं.
त्यावेळेस फॅक्टरी वगैरे काहीच नव्हतं.
त्यावेळेस फॅक्टरी वगैरे काही नव्हतं.
आता सर थोडंसं आपल्या फॅक्टरीकडे येऊयात.
येस,
आता तुम्ही सुरुवातीला जी सुरुवात केली होती ती ॲक्च्युली ॲक्टिवा म्हणजे स्कूटीवर वगैरेच केली होती, तुमच्याकडे फॅक्टरी वगैरे काहीच नव्हतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता मला या ठिकाणी एवढ्या मशिनरी दिसतात, एवढं सगळं तुमचं युनिट आहे, हे कसं उभं राहिलं?
आता ज्यावेळेस समजलं मला की एवढा मोठा बिझनेस आहे मार्केटमध्ये, जर मी एक लाख पंच्याहत्तर हजाराच्या वर्षाला जर एक करोड रुपये करू शकतो तर एवढ तेवढ्या लेवलला तो बिझनेस होता.
हां,
बिझनेस असल्यामुळं मी काय केलं की स्टार्टअपला मटेरियल जे बनवून घेत होतं त्याचे एक एक स्पेअर पार्ट मी इथं बनवत गेलो. जसे की डाईज बनवल्या मी ॲल्युमिनियम सेक्शनच्या, मग त्या डाईज बनवल्यानंतर तो प्रॉडक्ट आपला होत गेला. पहिले कसं की मी दिल्लीवरून मटेरियल मागवायचो, त्यात माझ्या आठ ते दहा दिवस जायचे, तो वेळ गेल्यामुळं क्लायंट माझे नाराज व्हायचे. मग मी ठरवलं की एवढा वेळ जर त्याला लागतोय तिथून येण्यास, तर आपण इथं डाय बनवलं तर आपण विदिन कस्टमरला दोन दिवसामध्ये देऊ शकतो.
म्हणजे अं, थोडक्यात जलद सर्व्हिस देण्यासाठी आणि आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आणि असण्यासाठीच तुम्ही हे संपूर्ण सुरू केलंय.
राईट.
तर अं, आपली इथे ज्या मेश तयार होतात, ज्या जाळ्या तयार होतात, मच्छर जाळी, ती एक स्टार्टिंग टू एंड प्रोसेस, म्हणजे ज्या वेळेस आपल्या इथे हे येतं, रॉ मटेरियल येतो, रॉ मटेरियल आल्यापासून संपूर्ण जाळी तयार होतपर्यंत, ती डिस्पॅच करीतपर्यंत किंवा इन्स्टॉल करीतपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस सांगा आता.
आता ॲक्च्युली ज्यावेळेस रॉ मटेरियल येतं आपल्याकडे, रॉ मटेरियल आल्याच्या नंतर ते केमिकल प्रोसेसिंगला जाते, म्हणजे थोडक्यात पावडर कोटिंगला जाते.
हां,
पावडर कोटिंगचा माल आपल्याला दीड दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये मिळतो. जसा माल मिळतो तसं कटिंग होतं मटेरियल. कटिंग झाल्यानुसार जाळ्या कट होतात, जाळ्या कट होऊन पंचिंग होतात, त्याचं शिलाई होतं, शिलाईनंतर बटन लावले जातात, बटन लावल्यानंतर त्याला धागे टाकले जातात आणि धागे टाकल्यानंतर शेवटी असेंब्लीला पॉईंट येतो.
असेंब्लीला ज्यावेळेस पॉईंट येतो त्यावेळेस पूर्ण प्रॉडक्ट तयार होतो. तो प्रॉडक्ट तयार झाल्याच्या नंतर डिलिव्हरीला जातो आणि डिलिव्हरीला गेल्यानंतर प्रॉडक्ट तो इन्स्टॉलेशन होतो, म्हणजे क्लायंट सॅटिस्फॅक्शन लास्ट मुमेंटला.
ओके. ह्या जाळ्या बनवल्या कशा जातात? म्हणजे आता एखादा कस्टमर आहे ज्याच्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स आहेत, मग त्याची प्रोसिजर कशी जाते? जर कोणाला जाळी पाहिजे असेल तर त्याची प्रोसिजर कशी आहे आता?
आता गेले अकरा वर्ष झाला आपण हा व्यवसाय करतोय, त्याच्यामुळे आपला जो कॉन्टॅक्ट आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये पोहोचलेला आहे.
हां.
तो कॉन्टॅक्टमधून काय होतं की आपल्याला कॉल्स येतात क्लायंटचे, म्हणजे जसं की तुमच्या घरात काम केलेलं आहे, तुम्ही रेफरन्स दुसऱ्याला देता, तो रेफरन्स दिल्याच्या नंतर तिथून मला कॉल येतो. जसा कॉल आला तसा आम्ही पिकअप करतो कॉल आणि दोन दिवसात किंवा एक दिवसात त्यांच्या घरी व्हिजिट होते. जशी व्हिजिट होते की उदिन ते मेजरमेंट घेतो आम्ही. आता कसं राहतं की प्रत्येक साईजेस वेगवेगळ्या असतात, डायमेन्शन्स, मग त्या डायमेन्शननुसार तो प्रॉडक्ट तयार होतो.
ओके. मग आता ही जी आपली कंपनी आहे ही सांभाळण्यासाठी आपल्याकडे वर्कर्स किती आणि डेली किती साईट आपण आता कंप्लीट करून देतोय?
आता ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर आपण वीस वर्करला आतापर्यंत ठेवलेलं आहे कामावरती. दुसरी गोष्ट म्हणजे राहते की पर डे आपण वीस ते पंचवीस इन्स्टॉलेशन हे टार्गेट आपलं आहे डेलीचं, ते आपण कव्हर करतो.
म्हणजे तेवढे होतात का? होत म्हणजे होतात का तेवढे रिक्वायरमेंट आपल्याला असतात का?
येस येस आपल्याला रिक्वायरमेंट येतात सर, त्या रिक्वायरमेंट आपण क्लायंटच्या करून देतो थोडक्यात.
ओके. ओके. मग मला दिसतंय की तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे तुमचा स्वतःचा बिझनेस डेव्हलप केलाय.
राईट,
आता मार्केटमध्ये तरुणांचं कसं आहे, एखादा बिझनेस सुरू करतात पण त्यांना कसं असतं, अं, शेतकऱ्याला पिकव पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही. तसंच प्रत्येक बिझनेसचं आहे, मार्केटिंग हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर बरोबर.
तर आपण सुरुवातीपासून ते आतापर्यंत व्यवसायाची मार्केटिंग कशा प्रकारे केली आहे?
आता मार्केटिंग करताना सर म्हणजे असंच की जसं की थोडक्यात म्हणजे आपली तर माउथ पब्लिसिटी स्टार्टिंगला झाले, माउथ टू माउथ, म्हणजे तुमच्या घरात बसवलं की तुम्हीच दहा लोक मला द्यायचा त्या अँगलने, कारण मॉस्किटोचं प्रमाण एवढं प्रचंड आहे.
येस.
म्हणजे तुमच्या घरात बसवलं की तुम्ही दहा लोकांना अप्रोच करता की सर इथं मॉस्किटो नेट लावायच्यात. आणि मग जसं की जजडाईल असेल, इंडिया मार्ट असेल किंवा सोशल मीडिया असेल, इन्स्टा, फेसबुक अशा थ्रू मग माझं मार्केटिंग चालू केलं मी आणि तिथून मला आउटपुट पण बऱ्या प्रकारे येऊ लागला.
ओके. येस. मग आता मला दिसतंय की म्हणजे ज्यावेळेस मगाशी आपलं बोलणं झालं, तुम्ही बोलणं मला बोलले की आता फ्रँचायझी देतोय आपण किंवा डीलरशिप डिस्ट्रीब्युटरशिप देतोय, तर ती कशा प्रकारे देतोय आणि त्यासाठी किती कॉस्टिंग लागेल?
राईट. आता ज्यावेळेस आपण मॅन्युफॅक्चरिंगच्या ह्याच्यामध्ये पडलो सर, त्यावेळेस मला समजलं की मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट किती आहे, त्यातून आपल्याला प्रॉफिट किती आहे आणि प्रॉफिटमधून आपण एक्सपेंड कसं होऊ शकतो.
हां.
ह्या लेवलला ज्यावेळेस मी बिझनेस करायला लागलो त्यावेळेस समजलं की असे युवा उद्योजक किती आहेत की टेक्निकल पर्सन मुलं असतील आजकालच्या फील्डमध्ये, की जेणेकरून त्यांच्यापाशी पैसे आहेत पण त्याच्यापाशी नॉलेज नाही की ह्या बिझनेसमध्ये गेल्यानंतर एवढे प्रॉफिट होऊ शकतं. तर अशा प्रकारे आम्ही काय करतोय की आता फ्रँचायझी थ्रू डिस्ट्रीब्युशन देऊन प्रत्येक जिल्ह्याला एक असा वेंडर आमचा तयार करतोय, जेणेकरून तो जिल्हा तो पूर्णपणे सांभाळेल.
येस.
अशा डीलर वाईज आम्ही त्यांना डीलरशिप थोडक्यात देतोय.
ते एक जाळं क्रिएट करतो आपण डीलरशिप आणि डिस्ट्रीब्युटरशिपचा.
Yes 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 yes.
Okay. म्हणजे आता जर कोणाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल, मी असो किंवा कुणी असो, मला इच्छा झाली हा व्यवसाय अरे मला सुरू करायचा आहे, तर मिनिमम मला भांडवल किती लागेल आता?
आता तसं बघायला गेलं तर मिनिमम भांडवल जर पकडलं आपण तर एक चार लाखापासून स्टार्टिंग आहे, तर तुमचा अनलिमिटेड आहे, त्याच्या पुढे किती लावता तुम्ही.
ओके.
कारण पहिला सेटअप येतो की तुमचे बेसिक मुलं आमच्याकडे तुम्ही दोन पाठवून द्यायची, त्यांना ट्रेन करायचं, आठ ते दहा दिवसामध्ये ते मुलं ट्रेन होतात. जशी तुमच्याकडे ते ट्रेन होऊन येतील तशी ऑर्डर आमची डिस्पॅच होऊन तुमच्याकडे जाईल.
तेवढ्या वेळात मग तुमचं सेटलमेंट झालेलं असेल आणि सेटलमेंट झालं की विदिन तुम्ही व्यवसाय स्टार्टअप करू शकता अशा लेवलला.
मग आता आपले किती डीलर्स अँड डिस्ट्रीब्युटर्स आहे संपूर्ण भारतात?
आता ऍक्च्युअली बघायला गेलं तर मा- माझे कमीत कमी तीस ते चाळीस डीलर आत्ता आहेत, म्हणजे जे आपल्याकडनं मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण रॉ मटेरियल घेऊन तिथं मॅन्युफॅक्चरिंग करतात ह्या लेवलला.
म्हणजे आज चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे तरुणांना रोजगार पण देताय.
येस येस येस
पण काय वाटतं ह्या व्यवसायात भविष्य कसं आहे, याला भविष्यात डिमांड राहील का, किंवा तुमचं विजन काय आहे ह्या व्यवसायात?
माझं विजन असं आहे सर की मला हा ऑल ओव्हर इंडियामध्ये ब्रँड पसरवायचा आहे आपला, कारण मॉस्किटो हा प्रकार ऑल ओव्हर जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत मॉस्किटो हा प्रकार आहे. त्याच्यामुळं हा जो प्रॉडक्ट आहे हा कंटिन्युअसली चालणारा प्रॉडक्ट आहे. जसं की माझी मी आता करतोय, माझी येणारी पिढी पण भविष्यात हे करू शकते. का तर जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत मॉस्किटोचा प्रकार आहे. त्याच्यामुळे हा ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये चालणारा बिझनेस आहे. त्याच्यामुळे मी हे ठरवलंय की जेवढा आपला प्रॉडक्ट कमीत कमी किती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो ह्या अँगलने.
म्हणजे ह्या प्रोडक्टचं सगळ्यात जास्त डिमांड कुठे कुठे आहे आता?
डिमांड सगळीकडेच आहे सर, फक्त की आपण लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. जसे की आजकालचे तरुण युवा उद्योजक आहेत जे त्यांच्यापाशी आपण पोहोचलो नाही तर पोहोचायचं त्या लोकांपर्यंत.
तर कसं आहे ह्या व्हिडिओच्या तर म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे सगळ्यांनी तुमची कंपनी पाहिली, तुमचं संपूर्ण कामकाज पाहिलं, पण कसं असतं प्रत्येकाला एक आकडा ऐकायला खूप आवडतो, म्हणजे अरे यांचा टर्नओव्हर किती आहे, तर आपला आता इयरली टर्नओव्हर किती आहे?
बरोबर आहे. ऍक्च्युली माझी पंचवीसशे रुपयापासून स्टार्टिंग होती, म्हणजे अडीच हजारापासून स्टार्टिंग होती.
हा,
आज चार कोटीपर्यंत आपला टर्नओव्हर झालेला आहे, म्हणजे विदिन नऊ वर्षामध्ये.
संपूर्ण.
त्याच्यामधले आपले सहा वर्ष तर स्ट्रगलमध्ये गेलेत पूर्णपणे सेटलमेंट होईपर्यंत, आणि ह्या तीन वर्षामध्ये आपण ग्रो झालेलो आहे एकदम चांगल्या प्रकारे.
ओके. म्हणजे तुम्ही आत्ताच बोलले पंचवीसशे रुपयापासून तुम्ही स्टार्टिंग केली होती, मग तुम्हाला कधी वाटलं होतं का अरे आपण चार कोटीपर्यंत पोहोचू, किंवा कसं होता हा फेज?
राईट. अशी संकल्पना नव्हती मनामध्ये, पण ज्यावेळेस ह्या फील्डमध्ये आलो त्यावेळेस एक समजलं की आपण त्या लेवलला बिझनेस करू शकतो आणि तेवढे अमाऊंट करू शकतो. आता पण विजन मोठं आहे की जेणेकरून जे तरुण जे आहेत आपले की ते मग बोलतात की आम्हाला बिझनेस करण्यासाठी भांडवल लागतं. बरोबर आहे, ते भांडवलची काही गरज नाहीये. असा पण हा व्यवसाय तुम्ही करू शकता की जेणेकरून तुमच्या इथं तुम्ही एखादं छोटीसं ऑफिस करून त्या ऑफिसमध्ये फक्त मार्केटिंग करायची आणि मार्केटिंग केल्यानंतर तुम्हाला फक्त ऑर्डर करायची आणि ऑर्डर घेतल्यानंतर मला ते फॉरवर्ड करून मी तुम्हाला ॲज it is ज्या साईज तुम्ही देणार आहे त्याच्याप्रमाणे मटेरियल बनवून पाठवणार आहे. तुम्हाला फक्त तिथे इन्स्टॉलेशन करायचं आहे. अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता, म्हणजे not investment टाकता पण.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवर म्हणजे माझ्या एक लक्षात आलं की तुम तुम्ही पण स्ट्रगल करूनच पुढे आलात.
राईट,
पण आता मार्केटमध्ये काय होतंय, आपले पोरं येतात, बिझनेस करतात, पण थोड्या दिवसांनी नाही परवडलं की बंद करतात, एक सहाव्या सहाव्या सातव्या महिन्यात किंवा एका वर्षात बोलतात की आम्हाला परवडत नाही, कन्सिस्टन्सी ते ठेवत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठेवत नाही.
तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आता ऍक्च्युली कसं राहते की फर्स्ट स्टेजमध्ये मी पण परंपरागत असं काही श्रीमंत नाहीये, आम्ही पण खूप स्ट्रगलमधून आलेलो आहे.
हा,
आमच्याकडे एक रुपया घेऊन मी पुण्यात नव्हता आलो, पण एक इच्छाशक्ती होती की आपण करू शकतो, ज्या गोष्टी नाही केल्या ते करू शकतो. फक्त इच्छाशक्ती पाहिजे की माणसाची आणि एक तुमचं पेशन्स पाहिजे बिझनेसमध्ये. बिझनेसमध्ये जर पेशन्स असतील ना तर तुम्हाला कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये, ते शक्यच आहे. जसं कोविडचा काळ होता, कोविडच्या काळात माझं पण भरपूर नुकसान झालं, पण संयम ठेवला. संयम ठेवल्यानंतर जो कोविडचा एक एक ते दीड वर्षाचा कालावधी होता त्याच्यापेक्षा जास्त मी दोन हजार बावीसला कमवले.
म्हणजे प्रत्येक गोष्ट सातत्य पाहिजे आपल्याला.
ज्यावेळेस त्यातनं हो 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 फक्त क- थोडक्यात की पेशन्स पाहिजेत. बिझनेसमध्ये पेशन्स ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि क्लायंटवरती तुम्ही बोलता कसं, क्लायंटशी तुमचं रिलेशन कसं आहे, तिसरी गोष्ट राहते की तुमचे व्यवहार कसे आहेत मार्केटमधले.
ते पण खूप डिपेंड्स करतं.
येस, त्याच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही तुमचा बिझनेस तुम्ही कशा लेवलला नेऊ शकता. आता आपलं मटेरियल हैदराबादला जातं, कोलकात्याला जातं, इकडं तुमचं लखनौला जातं. म्हणजे थोडक्यात आपण सात ते सत्ते सात ते सत्तर टक्के आपण कव्हर केलेलं आहे इंडियामध्ये, म्हणजे इथं आपण डिलिव्हरी देतोय.
संपूर्ण. आता आपल्या व्यवसायाचा टर्नओव्हर चार कोटीपर्यंत पोहोचलाय, पण भविष्यात तुम्हाला हा कितीपर्यंत न्यायचा आहे?
येस. भविष्यात सर अनलिमिटेड आहे. मी पण ते अगणित केलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता सांगू शकत नाही. पण माझं विजन खूप मोठं आहे की जेणेकरून माझ्या पण फॅक्टरीमध्ये जे आता वीस वर्कर आहेत त्याच्यापेक्षा मला शंभर लोक कशी कामाला येतील, ते संसार कसे जोडतील चांगल्या प्रकारे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आजकालची पिढी भरकटत चाललेली आहे, young generation, I T engineer असतील किंवा एनिवे कुठले पण इंजिनियर असतील, ह्या लोकांना हे टेक्निकल प्रॉडक्ट असल्यामुळं त्यांना त्यातलं नॉलेज आहे.
Okay, yes.
तर अशा प्रकारे आपण करू शकतो.
तर मंडळी, अ, सरांचा जो काही बिझनेस आहे तो मी तुम्हाला एकदम सिम्पल पद्धतीने समजून सांगितला आहे. तर तुम्हाला सुद्धा त्यांच्यासोबत काम करायला आवडणार असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर सर, खरंच तू आज तुम्ही मला खूप मोलाचं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Yes, thank you sir, thank you.
Ram Ram.